नमस्कार. Baba Talkies च्या ऑर्केस्ट्राच्या दुनियेत या कार्यक्रमात आज आपण त्यांच्या अथर्व कला म्युझिक अकॅडमीचे एक अ, सुंदर गायक आहेत धनंजयजी, त्यांना भेटणार आहोत. धनंजयजी, या ऑर्केस्ट्राचा तुमचा अनुभव कसा काय?
माझी दुसरी वेळ आहे या ऑर्केस्ट्रा बरोबर, या ग्रुप बरोबर.
अच्छा. बरोबर. बरोबर.
अं, पण मला असं वाटत नाही की मी दुसऱ्यांदा चालू आहे, कारण यांची इतक्या आपुलकीने सगळं अं, भेटीगाठी होतात की असं वाटतं की मी बऱ्याच वर्षांपासून यांच्याबरोबर असोसिएटेड आहे किंवा गातो.
हो, अगदी. हो. हो, हो, अगदी. हो, हो.
त्यामुळे खूप छान वाटतं मला.
बरोबर. तुम्ही काय करता, म्हणजे याच्या आधी काय करतो?
मी Basically creative director, writer, actor आणि सिंगर आहे.
हो.
गेली चोवीस वर्ष मी या क्षेत्रात काम करतोय.
अच्छा ओके ओके ओके
अंदाजे पंधरा एक मालिका केल्या हिंदीच्या, चार चित्रपट झाले, वेब सिरीज भीतो, बाकी बरेच गाणे झाले त्याचा रेकॉर्ड.
अरे वा. अरे वा. क्या बात है, क्या गुड गुड बात. गाण्याची एखादी झलक?
हो. आता या गाण्याची थीमच आहे, तेच आपण धरूया.
बरोबर, हो ना, हो.
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
तर असं धनंजय आणि राज यांनी अशा लोकांना सुद्धा गुणगुणायला लावलं, फार मोठी गोष्ट आहे. धन्यवाद तुम्ही येऊन अं, आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
जलता है जिया मेरा भीगी भीगी रात में.